नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातलं एक छोटंसं गाव वडगाव पिंगळा. या भूमीत केवळ पिकं नाहीत, तर उगवतात शेतकऱ्यांच्या मेहनतीची स्वप्न. आज आपण भेटणार आहोत त्या शेतकऱ्यांना ज्यांनी Maikisaan च्या माध्यमातून थेट बाजाराचा मार्ग शोधला. नवनाथ वाघ आणि जया नवनाथ वाघ, वडगाव पिंगळा येथील मेहनती टोमॅटो उत्पादक शेतकरी. वर्षानुवर्ष त्यांनी कष्ट घेतले. कधी भाव मिळाला नाही, कधी बाजारात त्रास झाला. पण यावर्षी काहीतरी बदल घडला. Maikisaan च्या टीमने थेट त्यांच्या बांधावर भेट दिली. टोमॅटो पाहिले, तोलले आणि योग्य भावाने खरेदी केली. ना मधला टप्पा, ना फसवाफसवी, फक्त थेट व्यवहार आणि थेट विश्वास. जया नवनाथ वाघ आनंदाने सांगतात, पहिल्यांदाच आमचा माल आमच्या शेतातूनच विकला गेला आणि योग्य भावही मिळाला. Maikisaan मुळे आम्हाला खरंच दिलासा मिळाला. हा फक्त व्यवहार नाही, हा आहे विश्वासाचा नवा अध्याय.